चला मित्रांनो, हा प्रश्न कसा सोडवायचा पहा. इथं आपल्याला भागाकार करायचा आहे, बेरीज करायची, वजाबाकी करायची. तर हा प्रश्न कसा सोडवायचा पहा. अतिशय I am P प्रश्न आहे. ऑप्शन पण बघा, ऑप्शन बघूनच नेहमी प्रश्न सोडवायला नको म्हणतात, पण अतिशय I am P प्रश्न आहे, सोपा प्रश्न आहे. बघा आपण कसं करूया. चला बघा, आता हा प्रश्न लिहा, झिरो पॉईंट पंचवीस भागिले झिरो पॉईंट पाच. आता इथे तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे, पॉईंट नंतर जेवढे डिजिट येतं तेवढे शून्य वर द्यायचे आणि वर जेवढे पॉईंट नंतर जेवढे डिजिट येतं त्याचे शून्य खाली द्यायचे. आदला बदल करायची, परत काटाकाटी करायची. बघा, एक शून्य एक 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 घर आहे, एक शून्य वर द्या, एक दोन येतं दोन, परत पॉईंटच्या पुढले पुसून टाकायचे सगळे. हे पुसला, हा पुसला. चला पुढं प्लस झिरो पॉईंट पंचवीस झिरो पॉईंट झिरो झिरो पाच, तीन घर एक दोन तीन घर तीन शून्य वर द्या, दोन घर दोन शून्य, पॉईंटच्या पुढले पुसून टाका. बरं लक्षात ठेवा, हे पॉईंटच्या नंतरचे फक्त हे दोन मोजायचे, आपण जेवढे झिरोवर दिलेत ते परत मोजायचे नाहीत. चला पुढं वजा झिरो पॉईंट झिरो दोन पाच भागिले zero point zero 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 पाच. किती डिजिट येतं? एक दोन तीन चार, चार शून्य वर द्या, वर किती तर एक दोन तीन, एक दोन तीन, हे सगळे शून्य पुसायचे. डिजिटच्या पुढले सगळे शून्य पुसायचे, फक्त डिजिट पकडायचा. आता भागा, चला हा शून्य हा शून्य गेला. इथं पन्नासने पंचवीसला भाग जात नाही म्हणून पॉईंट घ्यायचा, झिरो आला. पन्नास एका पन्नास, पन्नास पाच अडीचशे, झिरो पॉईंट पाच, हा शून्य हा शून्य हा शून्य गेला, पाच एका पाच, पाच पन्नास, पन्नास आलं. इकडे या, पाच एका पाच, पाच पन्नास आलं. या खाली झिरो पॉईंट पाच प्लस पन्नास वजा पन्नास, मायनस प्लस काय होतं, अधिक वजा वजा, हे झालं पन्नास वजा पन्नास अधिक पन्नास वजा पन्नास वजा झालं झिरो झिरो पॉईंट पाच प्लस, आता या दोघांची बेरीज किती होती, झिरो पॉईंट पाच. आपलं उत्तर काय झालं, झिरो पॉईंट पाच. उत्तर किती आहे, दोन आहे. तुमचं थोडं पण हुकलं इथं तुम्हाला सगळे ऑप्शनमध्ये भेटणार. इथं चुकून जर तुमचं पाचच्या पुढे झिरो आला तरी ऑप्शनला तुम्हाला भेटणार. मग हा प्रश्न अतिशय I am P आहे, नीट लक्ष देऊन सोडवायचा. सोपा प्रश्न पण याच्यात मार्क जाण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. ह्या प्रकारे हा प्रश्न सोडवायचा. चला.